Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. स्वागत रॅली दरम्यान कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. शहरातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते समोरासमोर. शहरात मोठा पोलीस बंदोबस्त. परिस्थिती तणावपूर्ण होती, पण नियंत्रणात होती. राष्ट्रवादी काँग्रेसला निरोप देऊन शिवसेनेत सामील झालेल्यांसह सदर नगरपंचायतीच्या इतर 9 सदस्यांच्या सन्मानार्थ स्वागत रॅली काढण्यात आली. तेव्हा रायगड जिल्ह्यातील म्हसळा शहरातील परिस्थिती तणावपूर्ण बनली. फळ उत्पादन आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि जिल्हाप्रमुख प्रमोद मंत्र्यांच्या सन्मानार्थ स्वागत रॅली काढण्यात आली. फळ उत्पादन आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली म्हसळा शहरात स्वागत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली. शहराच्या मुख्य चौकात दोन्ही गट आमनेसामने आले आणि दोघांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे शहरातील परिस्थिती काही काळ तणावपूर्ण बनली. काळे झेंडे, घोषणाबाजी आणि कामगारांच्या आक्रमक प्रतिक्रियेमुळे बाजारात गोंधळ निर्माण झाला. यावेळी शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, ज्यामुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली आणि कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. कडक पोलीस बंदोबस्तात भरत गोगावले स्वतः नगरपंचायत कार्यालयात गेले आणि पंचायत अध्यक्षा फरहीन बशरत यांना त्यांच्या जागेवरच बसवले. काही दिवसांपूर्वी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील म्हसळा नगरपंचायतीचे अध्यक्ष काही दिवसांपूर्वी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील म्हसळा नगरपंचायतीच्या अध्यक्षांसह 9 सदस्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि आज त्यांच्या सन्मानार्थ एक रॅली काढण्यात आली. म्हसळा नगरपंचायतीत अचानक झालेल्या सत्ता बदलाला खासदार सुनील तटकरे आणि कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे यांच्यासाठी त्यांच्याच गृहभूमीवर मोठा धक्का मानला जात आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात राजकारण तापले आहे आणि आता महायुतीचा भाग असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नाराजी आणखी वाढली.
<clears throat> वातावरण आता गरम होणारच ना, कारण लय मोठी ठेस समोरच्यांना लागलेली आहे. आता त्याला किती मोठी पट्टी लागेल मला नाही माहिती, पण जी काय ठेस देणारे नगरसेवक, नगराध्यक्ष होते त्यांना संरक्षित करून त्यांच्या जागेवर बसवणं हे आमचं कर्तव्य होतं. आणि शिवसेनेने एकदा आपलंसं केलं का त्यांना कधी पाठ दाखवत नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना घेऊन आलो, त्यांनी बसवलं. तुम्ही पाहिलं की हजारो कार्यकर्ते आमचे जमलेले होते, त्यांचे किती वर्ण झेंडे कधी दाखवले जात नाही, ते दिसत पण नाही त्या मीडियामध्ये. परंतु आम्ही शांततेने आलो, शांततेने त्यांना बसवलं, शांततेत भाषण करून त्यांना आव्हान केलं की कायदा सुव्यवस्था कोणी बिघडवायची नाही आहे आणि आपलं कामकाज करा. ज्या म्हसळा शहराचा जो काही विकास राहिलेला आहे किंवा काय, त्याला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि म्हणून मी आलो होतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, म्हसळा, रायगड.